तर हाय, नमस्कार नमस्कार सगळ्यांना सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आमच्या धुणं सारवणाच्या. तर तुम्हाला सांगते, अंगात घालायला एक सुद्धा साडी नसते या. तुम्हाला खोटं वाटत असेल, मी कधी खोटं बोलत नाही. हे बघा, सगळ्या साड्या आहेत, प्रत्येक कलरच्या साड्या आहेत. चॉकलेटी, अजून आंबाट हिरवी, परत त्याला फिकट गुलाबी, जांभळी, पिवळी, अजून ती ग्रे कलरची, परत इकडं गुलाबी, परत इकडं गुलाबी, परत इकडं गुलाबी, इकडं परत जांभळी, परत ही कसली तरी हाय, परत ही खरडी भांडी. हा बघा इकडं हाय. ही असल्या का नाही प्रत्येक कलरच्या, पार शालूपासून म्हणजे जवळजवळ 2000पासून ती का नाही 60 रुपयाच्या साडीपर्यंत इथं साड्या आहेत त्या सगळ्या कलरच्या, सगळ्या पद्धतीच्या, हलक्या फुलक्या, काटा पदराच्या जास्त आहेत, हलक्या फुलक्या इकडे आहेत त्या, त्या घालत असते मी अधूनमधून. पण ह्या साड्या सगळ्या काटा पदराच्या साड्या आहेत त्या बघा, सगळ्याच्या सगळ्या. तर तुम्हाला सांगते, एवढ्या साड्या आहेत त्या, पण घालायला सवड नाही. आता तुम्ही सुद्धा काटा पदराच्या साड्या बरेच जण का नाही एकदा दोनदा घातले की पुन्हा घालत नसतात. पण मी काय कार्यक्रमाच्या टायमाला ह्या साड्या घालत असते. तर आपल्या का नाही कपडे झालेले आहेत ते धुवून इकडे ह्या सगळ्या साड्या टाकलेल्या आहेत वाळायला, आणि बाकीचे जे कपडे असते ते ना ते सगळे घरावर टाकले. ते सोनी वर चढली, मी तिला बादलीनं भरू भरू कपडे दिली, सोनीनं घातली वाळाय. परत लेकरं आली शाळेतली, शाळेतली सगळे आल्यावर मग परत राहिलेली कावीनं टाकली वाळायला. मी काय अजून आंघोळ केलेली नाही, आता मी घर धुवूनच आंघोळ करणार आहे. तर ह्या काय इथं भांडी थोडी होती घासलेली सुद्धा सोनीनं भांडी बाहेर काढली ती. तर तुम्हाला दाखवते किती राडा आहे, किती राडा म्हणजे माप नाही त्या राड्याचा. खरकाटी भांडी, मांडणीची भांडी सगळ्या तिथं मांडणी. ही पण मांडणी आपल्याला गिफ्ट मधूनच आलेली आहे ती. तर ही पण मांडणी घासून वाळून झालेली आहे. पण आता घर धुतल्याशिवाय मांडणी काय घरात घेऊन जाऊ शकत नाही. तर चला तुम्हाला मागच्या कॅमेऱ्यानं दाखवते आता राडा. तर हा बघा, ही तर मांडणी आणि इथं ही भांडी. सोनी इथं घासते या. सोनीनं भांडी बाहेर काढली सगळी. पोहे बिये बनवलं होतं, पोहे खाल्लं. इथं काळी बसली भांडी मांडती या, छकुली धुती या. इथं तांब्या राहिलं. कसं आहे, नवीन तांब्या ही ती माझ्या मम्मीनं मला संसार दिला होता, तुम्हाला तर माहितीच आहे. पण ती संसार आल्यावर माझा संसार कुठं वाट लावला कुत्र्यावांना कुणास ठाव. लय कुत्रे जरा खरकाट भांडं बाहेर असलं ना की कुत्रे लगेच घेऊन जाते ती. तरी नवी जुनी सगळी भांडी इथं बाहेर काढले ती घासायला. ताटत ताट असल्यामुळे ती जास्त ताटं दिसत नाही. इथं तांबे वाट्या इथं घासायला आहे ती. तिकडं अजून खाटाखाली आहे ती. काय गॅस हे सगळं बाहेर आणून ठेवलाय. गॅस नव्हता बाहेर आणायचा का? अगं उरका की, कवापासून भांडी घासता? मी सकाळपासून धुणं धुतलं, माझं धुणं तासात मी धुतलं. तुम्ही भांडी घासताय त्याला काय अख्खा दिवस गेला की. नाही तर राहू द्या, तुम्हाला धुणं भांड्याचीच कामं लावते.
चला मुंबई पुण्याला तुम्हाला धुणं भांड्याचे का?
घराच्या बाहेर काढते होय. एवढी दिवस लावले
हा, राहू द्या. माझी छोकुली तर का नाही, अगं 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 अगं, तिला तर चार घरची कामं द्यावं ते.
लागली बघ.
काय काढायच्या कामाचे नाही पोरगे. डबल डबल घासायचा आधी ग, डबल घासा म्हणजे पीठ वतून ठेवते आणि घर धुवून घेते.
पिशव्यावर ठेवलं
हं, तर चला तुम्हाला आता घरातला राडा दाखवते. ही आपल्या घराची झाली बघा एंट्री. हा बघा, हे आता आम्ही आंघोळ केल्यावर घालायला ठेवलेत कपडे. हा बघा, हे फ्रीज, तेलाचा डबा, सिलेंडर सगळं अलीकडे आणून ठेवलंय सोन्यानं, पाण्याचा जार. हा बघा राडा कसा आहे ह्यो राडा कसा आहे. भिंती ही सगळं धुवून घ्यायचं या, पुसून घ्यायचं या. ही कपडे पूर्ण इसकाटले वाटतं भुंगेनं. ह्यात काय आहे? ह्यात गहू आहे. तर कपाट पूर्ण मोकळं केलेलं आहे. आता ती वरचं नाही धुत, कारण वर आहे मच्छरची जाळी, मच्छरची जाळी आहे फक्त. तर चला आता तुम्हाला आपलं किचन दाखवते. आता काचेची ही भांडे, किराणा आहे ह्याच्यात, इथलं काढावं लागेल. ही घासणी काय म्हणतात ते. हा बघा घरात राडा. तरी 500 रुपये गमावलंय माझं. हा बघा, ही जाळ्या ही सगळं काढावं लागणार आहे आता. ही काढून घेते मी आता किचन वाटा. कसा आहे राडा, कसं आहे मोकळं मोकळं घर. हे किराणा भरून आणलेल्या पिशव्या, हे सगळं घासून काढायला लागेल आता. हे जाळ्या हे काढायला लागते. हे फ्रीज होता इथं, फ्रीजच्या खालच्या जाळ्या हे काढायला लागते त्या. हे फॅन हे काढायला लागेल पुसून. हो का, फॅन कसं झालं तर. झाला फॅन झाडून.
आता भिंती घेते झाडून. ए भुंगे, भुंगे हो. हो, बाटल्या नी बाहेर. बाटल्या नेते बाहेर. हा बघा, ही जाळ्या कवा काढल्या होत्या, लय दिवस झालं काढल्या होत्या पत्र्याच्या जाळ्या, आता लागली काढायला.
काकी, लाईट बंद.
बटन बंद.
तर आता ही जाळ्या काढल्या इथल्या, आता खालचं झाडून घेते बघा चांगलं. आता तुम्हाला धुताना दाखवते. आता घेते झाडून. इथलं सारखं सारखं असतंय बघा झाडून झुडून, इथलं सारखं पुसून असतं, इथलं नाही काय, पण ते वरचं लय असतंय तकलीफ.
हे नाही का भांडी घासायची मम्मी?
नवीच आहे, वापरलीच नाही
देऊ नका तरी. सन्या, इकडे ये की. ते भांड्याने बाहेर.
तर हे टाकून
अरे ये की. सन्या.
काय नाही बनवलं खायला. सकाळपासून काय करतं दिसत नाही.
सकाळी कुठे गेलतो मी? बुजवाय गेलतो खांदलेला आम्ही.
हा.
मग बुजून खाली गेलो गावात.
हम्म.
ते गावात ते ते माळीणबाईचा हात तुटला होता, ते मग होम हाय चालू. मग तिथनं आलो जाऊन. पोळी केलं ना?
केलं होतं, लेकरं आहे ते सोन्याला विचारत होते. आता हे सगळं सगळं झाडून घेतलं मी, काय सुद्धा ठेवलं नाही, सगळं झाडून घेतलंय.